बाकी
अरे देवाजवळ जाईल बाबा.
आण बॉल आण. पकडा ना, पकडा.
अयो लागलं रे. शिट.
आण बॉल आण. बॉल आण. बॉल फेकतो.
नखरे नको करू हा अन्वी तुलाही. ओके ओके काकाचा पडला असता, लय जोरात पडला असता तांब्या. हे बघ हे बघ अजून पाठ दी बा त्याला.
ते आण बॉल बॉल फेकतो. हम्म, जा थांब जा.
बापरे पडला.
हा, फेक धर.
<laughs> छान आहे का? अं, ते बॅट कोण आणले तुला?
हा, खेळ धर.
काका कशाला आणलाय? पप्पा आणलाय ना.
हा धर.
हम्म.
हा धर. धरली का? हा.
डोक्यावर नको मारू म्हणाव. डोक्यावर नको मारू म्हण. नको मारू. हा. सांगते म्हण नीट. हा. <laughs>
दे बॉल दे.
का होतंय? काय झालंय पायाला? आ काय झालंय? काय टोचलं? पेन टोचलं. कसं? अनुला टोचलं.
ये जा ना बॉल फेक जा. जा जा लवकर.